लोकशाही पद्धतीने विद्यार्थी प्रतिनिधींची प्रत्यक्ष मतदानाद्वारे निवड. नॅप संचलित स्वामी विवेकानंद प्रशाला M I D C Solapur येथे लोकशाही मार्गाने प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेची अंमलबजावणी करून विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रियेची माहिती द्यावी या दृष्टीने शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी प्रतिनिधी यांची निवड उत्साहात करण्यात आली. प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सीमा यलगुलवार यांचे मार्गदर्शनानुसार इयत्ता सहावी ते दहावी विद्यार्थ्यांच्या प्रत्यक्ष मतदान करून चिरंजीव विनायक देवकर व कुमारी कीर्ती चारगुंडी या शालेय मुले व मुली प्रतिनिधींची निवड करण्यात आली. तसेच सांस्कृतिक प्रमुख म्हणून सुप्रिया कोळी, चिरंजीव सुयश कोळी, क्रीडाप्रमुखपदी कुमारी अमृता परकीपंडला, चिरंजीव शुभम कोलकंदी यांची निवड प्रत्यक्ष मतदान घेऊन करण्यात आली. मतदारांची मतपत्रिकेत नावे, शाळेचा शिक्का, शाई लावणे, प्रत्यक्ष रांगेत मतदान, मतमोजणी या सर्व प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबवण्यात आले. याद्वारे लोकशाही पद्धतीने प्र प्रत्यक्ष मतदान कसे होते याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना आला. याचे नियोजन Mane sir, Saptale sir, Koli sir, Hingmire madam यांनी केले. यावेळी मतमोजणी राठोड व निलंगीकर यांनी केले. या उपक्रमात सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.